जातो लवकर, चला लवकर. आता आपण पोहोचलो lalbaugcha राजाच्या गेट समोर. आपल्या आजचं पहिलं दर्शन आहे तो chintamani गणपती बाप्पाचा. तर आता माझा मित्र येईल तिथे स्टेशनवर, करी रोड तिथे, मग त्याला घेऊन आम्ही निघू chintamani च्या दर्शनाला. गर्दी बघा गाईस या. चला चला चला. तो मित्र आतो आता येत आहे, साहिल म्हणून नावा, लोकांना भेटाय करी रोडच्या तिथे. बघू कसं काय होतं. आणि आज गणपतीचं लास्ट दिवस आहे, म्हणजे उद्या विसर्जन आणि आज कसं दर्शन होतं बघूचा. एक तर बोललं दर्शन होईल गणपतीचा, बघू चला. पण गर्दी काय कमी नाही होची का मागत नाही. बघू थंय अजून किती गर्दी आहे ती बघूया. मग करी रोड स्टेशन असं बोलवलं नाही मी आता, बघू तो आता कधी येता. बाई आपला मित्र आला साहिल. नाही नाही म्हणजे आताच येते मी पण. चल आता आपल्याला साहिल भेटला बाईला. आता बघू कुठल्या कुठल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतोय तो. चला चल चल. मित्रांनो, आपला पहिला गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं तो म्हणजे गणेश गल्लीचा राजा. तर पहिलं दर्शन घ्यायचं आहे. आता आपण मेन गेट कडे आलोय, बघू उद्या गणपती बाप्पाचं दर्शन होत आहे का. गर्दी बघा कायशी हा गर्दी, डेकोरेशन बाबा इकडं. आपण चाललो आता आतमध्ये. चप्पल काढूया ना इथे, बघूया सुरुवात झाली आहे. कडक डेकोरेशन केलं आहे याला, डेकोरेशन कडक केलं आहे, कडक यार, नेक्स्ट लेवल भाई. बघूया दर्शन कधी भेटतं लवकर. ganpati bappa morya. तुझ्या बेजार ना. हा चालेल झाले मला. ganpati bappa चला बघायला तरी भेटला ना गणपती बाप्पा.
ते जेवढं थांबायला मिळतं तेवढं थांब आणि इकडून एक्झिट आहे, बाहेर काढणार डायरेक्ट.
फायनली मित्रांनो आमच्या गणपती बाप्पाचं पहिलं दर्शन झालंय. म्हणजे माझा पहिला अनुभव इकडे यायचा, म्हणजे अजून मुंबई गणपती फिराक नाही, मी पहिल्यांदा फिरलंय आणि फिरलंय त्याच्यामुळे, साहिलमुळे. तुझा मित्र होता एक निधी म्हणून, तिच्यामुळे. बघूया आता कसे गणपती फोटो उचलले ते बघू. आता ह्योच एकाच मायला जो माका ह्यो घेऊन जातो सगळे मी फिरतो, पण गर्दीचा जाम मरणाची. बघूया. आता आपण पोहोचलो lalbaugcha raja च्या गेट समोर. वाटत तर लालबाग राजाचं दर्शन तर नाही भेटणार, ऑलरेडी दर्शनची लाईन बंदच केली आहे. हे बघा कसला केला नाही बघा, मोरया. बघा ना कसला केलेली या डेकोरेशन कडक ना, विषय हार्ड आहे. दर्शन तर नाही गावाचा, ऑलरेडी बोललो कारण ऑलरेडी लाईन बंद केले, त्या बाहेरनाच दर्शन घेऊ का. आता आपण आलो एका kalachowki cha mahaganpati च्या पाया पडायला. बघू. ओ my God, ganpati bappa morya. त्या पाया पडा तुझ्या चरण स्पर्श करू जाऊया. चला ला ganpati bappa morya. चला पाया पडा गणपती बाप्पाच्या. बाप्पाच्या पाया पडलो आता आपण. हे घे ना, हे घे ना, हे घे ना, कॅमेरा घे ना.
अरे कधी आलं गाव, कधी आलं?
आता आपल्या kalachowki cha mahaganpati बाप्पाचं दर्शन झालं. आता कुठं राहिलं? आता कुठला गणपती आहे बघू. मी खर्च गणपती गावचा बघू पाया पडाल. बरं आहे. आत्ता अजून तर आपले दोन गणपती आले. बघू आता कुठला गणपती भेटतोय पाया पडायला, बघूया. हा पहिला गणपती तेव्हा चरण स्पर्श करता आले. बघूया दुसरा गणपती. बोल ना बोल ना.
हॅलो, कुठे
आता बघूया दुसरा गणपती कुठला भेटतोय आपल्याला पाया पडायला.
ब्रिजवर येऊ?
जास्त मोठे व्हिडिओ करायला लहान लहानच करणार.
कुठे येऊ?
चला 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 पटापट चला.
कर्नल जवळ येऊ? मी इथे काय चौकी
आता आपण चाललोय chintamani चं दर्शन घ्यायला. चला चला, थांब गाडी जाऊन दे. ह्यो मागा खाली जातो, थंय मी जातो. खूप फास्ट जातो. बघूया तो मित्र पण आला जातो लवकर. चला लवकर बघू बघू पटापट पटापट पटापट. चल डायरेक्ट आतमध्ये जाऊन आतमध्ये व्हिडिओ करतो.
आता या गल्लीत कॉर्नर काय माहिती.
आता आपण चाललोय chintamani चं दर्शन घ्यायला. हे बघ आज साहिल आणि साहिलचा मित्र आहे समोर. जाम गर्दी आहे बाई. chintamani चं दर्शन घ्यायला चाललोय. हा आलाय मी पण, हा माझ्यावर येतोय परत.
कोणता जावा
अरे प्रसादी पण देतो देव. पाया पडायला प्रसादी खातो
गणपतीच्या आधीच मोदक मिळाले.
ना. चला चला आतमध्ये चला.
होती माहिती आहे काय? तुला दोनदा दोनदा दिलं, मला एकदा पण नाही दिलं.
आपला बाप्पा आला रे बाप्पा आला.
बोला स्पेशल. अरे कल मैं गया था.
आपल्याला दर्शन चरणस्पर्श नाही भेटायला, इथून मुखदर्शन तरी मिळालं. खूप सुंदर आणि मजा पण आली दर्शन घेऊन, खूप मजा येत आहे.
मौल्यवान वस्तू,
एकदा ganpati bappa morya.
मोबाईल, मौल्यवान वस्तू याची काळजी आपण घ्यायची.
हे बघा ना गर्दी, बघा ना कायची हा गर्दी,
विनंती करत आहोत.
बघा ना गर्दी किती आहे. आणि गर्दीमध्ये आपलं असं दर्शन भेटलं म्हणजे पुण्यच आहे ना बाई. कडक यार ganpati bappa morya. काय सुंदर दिसतंय ना मूर्ती बाई साहेब, नेक्स्ट लेवल यार. काही सांगू तुम्हाला.
chintamani भक्तांचं हार्दिक
गणपती बाप्पा बोला एकदा, ganpati bappa morya.
Finally आता आमचं दर्शन पाहिलं चिंता चिंता chintamaniचा मस्त दर्शन झालं. पण चरण स्पर्श नाही भेटले तर आज भेटणार पण जाम गर्दी या. बघू तरी गावला. आता चालला होता दुसऱ्या गणपतीच्या पाया पडा. बघू खयचो गणपती आता दुसरं पाया पडा का होता तो, बघूया. चला चप्पल घालता, चप्पल चप्पला वचकारी बघता हसत हसत. आता आपण आलो दुसऱ्या गणपती बाप्पाच्या पाया पडायला, करी रोडचा कैवारी या गणपतीच्या पाया पडायला. चला आता आपण आलोय ना तो करी रोडचा कैवारी गणपती बाप्पा आहे, त्यांच्या पाया पडायला. तिथे काही एवढी गर्दी नाही एवढं आम्ही बाकीच्या गणपती बाप्पांची गर्दी बघितली.
यावेळी सातावं वर्ष आहे.
आठवा वर्ष यावर्षी. वा मस्त गणपती बाप्पाची मूर्ती खूप सुंदर आहे, भारीच वाटतं बघूनच मन मोगा बाई. सगळ्या गणपती बाप्पा त्याला बघितले ना, त्याला पाया पडलंय कडक बाई. गणपती बाप्पा काय सांगू शकत नाही, एवढं भारीच तुझं गणपती बाप्पा. बघा ना कसलं दिसता गणपती बाप्पा. चला आता मस्त की पाया पडतंय आणि बघते बाहेर भेटतंय. आता पाया पडूया गणपती बाप्पाच्या. मोरया. आम्ही पण पाया पडतोय मस्तपैकी.
आता आमची आरती झाली.
आता आम्ही साईकडची आरती पूर्ण केली. आता बघू कुठल्या गणपतीला पाया पडायला जायचंय. बघूया साहिल जे म्हणेल ती गणपतीला पाया पडायला जाऊ आपण.
आता काय करताय आता? हे काय आता हे करतोय, चालू डीलर रोडला चालू.
बघू कुठचा गणपती आपल्याला दर्शन देतोय, बघूया.
आता डीलर रोड
चला
आवाज द्यायचा ना, आता काय नाही. आणि मला सोडायला यायचे तिकडे.
रे राटाला काय पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला,
बसा बसा त्या खुर्चीवर बसा.
पाणी जाऊ दे पाटा.
मस्त की सजावट चांगली केली आहे. पेसळीचा तमाशा हे देखावे दाखवले तर मस्त मस्त देखावे दाखवले आहेत, एकूण एक कडक मस्त, खूप सुंदर आणि कडक वाटते ना मूर्ती बघायला, मनमोहक वाटते अशी मस्त.
वारंग साहेबांच्या मते.
फायनली मित्रांनो जेवढे गणपती होते तेवढे शक्य होते गणपती दर्शन दर्शन झालं. जर तुम्हाला हा गणपती बाप्पाचा दर्शन व्हिडिओ मग कसा आवडला कमेंट नक्की कळवा. व्हिडिओ तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवीन प्रकारचे व्हिडिओ टाकत असतो. आता भेटून नवीन एक व्हिडिओ, तोपर्यंत बाय.